नेक्स्ट वीक मध्ये करूया एनजीओ सेशन.
येस.
चालेल. बोला रेखाताई.
मॅम, मी माझ्या आईला चार्ज करून पाणी दिलं होतं, तुम्हाला बोलले होते ना, तिला चक्कर येत होती आणि हे, तर ती थोडं बोलणार आहे, बोलू दे तिचा अनुभव.
हो, बोला ना.
ती आले इकडे माझ्याकडे. आई ये. तिला आणलं इकडे, मग थोडं तिला फक्त हिलिंग करून पाणी दिलं मी आणि बाकी हे टेलिपॅथी केली.
अच्छा. अच्छा.
बस, हे घे.
असू दे, बस बस.
हां,
हॅलो मॅडम. हां, नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
हां हां, माझं नाव रुक्मिणी गजानन ताटपुजे. माझं वय आता 73 आहे. आता 2 महिन्यांनी 74 चालू होईल. मला चक्कर येत होती गावाला, म्हणून मुलीला फोन केला तेव्हा ते घेऊन आले मला तिथं. गावाला पण तिने मला 2 वेळा पाणी दिलं, तिथं पण 3 वेळा पाणी दिलं. मग जरा मला जरा आता बरं वाटतंय थोडं. हां.
कसं वाटतंय सांग पिल्यानंतर?
हां, बरं वाटतं, मग शांत वाटतं म्हणजे.
छान.
बाकी आजार, चक्कर वगैरे कमी आहे?
छान. फरक जाणवला तुम्हाला म्हणजे?
हां,
चक्कर कमी आहे ना?
फरक जाणवला तुम्हाला छान.
थोडा पण अजून तरी थोडी थोडी मला चक्कर जाणवते थोडीशी, म्हणजे येईल असं वाटतं, येत नाही पण असं वाटतं येईल म्हणून संग.
त्या मॅडम आहेत.
हां, असं जाणवते म्हणजे, पण येत नाही.
छान.
हां.
तुम्ही स्वतः तुमचा अनुभव शेअर केला हे आमच्यासाठी खूप आहे.
हां
त्या मॅडम आहेत आमच्या ह्या.
तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी जाणवली.
हां हां हां, बोला.
हां मॅडम, बोला जरा.
हो हो, मी तेच म्हटलं त्यांना की तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवली म्हणून तुम्ही स्वतः तयार झालात की शेअर करण्यासाठी, स्क्रीनवर येण्यासाठी.
हां
तर हेच खूप आहे आमच्यासाठी.
हां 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 हां, छान.
Thank you.
हां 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 हां, नमस्ते.
ताईंना सांगा तुम्हाला रोज पाणी चार्ज करून देण्यासाठी, तुम्हाला पूर्ण बरं वाटेल.
हां, बरं बरं, हां हां, चला.
Thank you.
नमस्कार करते.
हां, नमस्ते.
<laughs>
छान.
तुमच्याबरोबर बोलायचं होतं मॅम, तुम्हाला दाखवायचं होतं मला.
अच्छा.
मी यांच्याकडे सगळं शिकले.
Thank you.
हां, बरं वाटतंय तिला आता.
Okay. Thank you.
अजून डिस्टन्स हिलिंग नाही केलं, आता ते चालू करायचं.
Distance healing सुरू करा.
हां, पण बऱ्यापैकी रिझल्ट चांगला आहे.
आणि थोडं कसं आता वयानुसार पण, येस, वयानुसार पण थोडस तब्येत हे होते, पण तरी त्यातल्या त्यात माणसाला बरं वाटतं.
हां
रेकी हिलिंग किंवा एनर्जी, पाणी आणि अन्न चार्ज करून घेतलं तर बरं वाटतं.
हां, हो हो, चालेल. Thank you ma'am.
अच्छा. अजून? बरं. डाउजर बद्दल अजून काही कोणाचे प्रश्न?
मॅम, मी या डाउजरला आता मी घेऊन पण एक वर्ष झालं. मग त्याच्यासाठी मी बिग बॉस चालू होतं ना, त्यावेळेस पण मी प्रश्न केला होता, म्हणजे कोण येईल असं. मग त्यावेळी ते राईट आन्सर आलं. आणि इलेक्शनच्या वेळेस पण मी आमच्या एरियामध्ये कोण होतं ना, ते तिघांचं मी केलं होतं, पण ते पण राईट आन्सर दिलं मला, म्हणजे तेच आले निवडून.
छान.
म्हणजे एवढं छान काम करतं.
येस, डाउजर खूप छान काम.
आणि प्रत्येक वेळी मी डाउजरलाच विचारते काय असेल तर, आणि मार्ग पण मिळतो आपल्याला. खूप छान अनुभव येतो मॅम ह्याचा. Thank you.
डाउजर.